हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, आज आपण T Y B A P S Y दोनशे त्र्याहत्तर उपयोजित अभ्यासक्रम व्यक्तिमत्व विकास या बुक्समधून I am P topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओ अपलोड केल्यावर आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता आपण इथे व्यक्तिमत्वाचे गुणविशेष बघणार आहोत. लेसन आहे चार, व्यक्तिमत्वाचा अभ्यास गुण तत्व दृष्टिकोन. याच्यामधून व्यक्तिमत्वाचे गुणविशेष जर विचारले एक्झामच्या वेळेस तर मी तुम्हाला असे वाचून दाखवते, तुम्ही मनाच्या भाषेमध्ये आपले उत्तरं लिहायचे आहे. व्यक्तिमत्वाचे गुणविशेष. व्यक्ती व्यक्तीमध्ये शारीरिक वैशिष्ट्ये, बुद्धिमत्ता आणि अधिक्षमता याच्याच बाबतीत भेद असतात असे नाही, तर ते व्यक्तिमत्वाच्या बाबतीतही असतात. व्यक्तिमत्वाच्या बाबतीत भेद म्हणजे गुणविशेषाच्या बाबतीत असणारे भेद होत. व्यक्तिमत्व गुणविशेष म्हणजे व्यक्तीचा वैशिष्ट्यपूर्ण असा वर्तन संदात होय. शेजारचे बाबूराव म्हणजे एकदम सज्जन माणूस, शांत व सरळ मार्गी. रात्री बे बेरात्रीसुद्धा त्यांच्या मदतीचा हात पुढेच असतो आणि इतके असूनही अत्यंत निर्गवी आणि हसतमुख यासारखी व्यक्तींची वर्णने आपल्या परिचयाची आहेत. अशा वर्णन वर्णनांच्या द्वारे आपण व्यक्तिवर्तनाच्या विशिष्ट तरा सांगत असतो. व्यक्तिवर्तनाच्या वैशिष्ट्यपूर्ण तरांनाच गुणविशेष म्हणून संबोधले जाते. व्यक्तिमत्वाचे गुणविशेष व्यक्ती व्यक्तीमध्ये कमी अधिक प्रमाणात असतात व ती अनुवंश आणि परिस्थिती या दोन्ही घटकावर अवलंबून असतात. गुणतत्वाचा पुरस्कार करणाऱ्या मानसशास्त्रज्ञांच्या मते गुणविशेष हे व्यक्तिमत्वाचे मूलभूत घटक होत. या दृष्टीने तन्मयचे व्यक्तिमत्व हे त्याच्या गुणविशेषाचे संघटन असून ते अजिंक्यपेक्षा ठळकपणे भिन्न आहे असे म्हणता येईल. व्यक्तिमत्व गुणविशेष हे वर्तनाच्या विविध पैलूच्या वर्णनाचे नीटनेटके व संक्षिप्त मार्ग आहेत. व्यक्तीच्या कोणत्याही कृतीतून तिच्या व्यक्तिमत्वाचे पैलू प्रकट होत असतात. उदाहरणार्थ चिकाटी, प्रामाणिकपणा, धाडसी वृत्ती, समाजप्रियता इत्यादी. वेगवेगळ्या प्रसंगात व्यक्तीचे निरीक्षण केल्यावर तिच्या वागण्याची शैली आपल्या लक्षात येते. व्यक्तीच्या वागण्याची शैली ज्या गुणावर अवलंबून असते त्या गुणांना त्यांना सॉरी त्यांना गुणविशेष असे म्हणतात. विविध प्रसंगामध्ये सामान्यपणे प्रकट होणारे संक्षिप्त स्थिर स्वरूपाचे व्यक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे गुणविशेष होय. आपल्या उदाहरणातील अजिंक्य त्याच्या कुटुंबात, मित्रामध्ये एवढेच नव्हे तर अपरिचित लोकांमध्ये नेहमी अगदी मोकळेपणाने वावरताना दिसतो आणि ह्यावरून अजिंक्य हा समाजशील आहे असे आपण म्हणतो. समाजशीलता हा त्याचा एक गुणविशेष आहे, कारण त्याचे हे वैशिष्ट्य सर्व प्रसंगामध्ये सुसंगतपणे दिसून येते. असे अनेक गुणविशेष एकत्र येऊन व्यक्तिमत्व तयार होते. अर्थात गुणविशेषाची केवळ गोळाबेरीज म्हणजे व्यक्तिमत्व पाच हट्टे तर गुणविशेषाचे वैशिष्ट्यपूर्ण संघटन या दृष्टीने व्यक्तिमत्वाकडे पाहिले पाहिजे. कोणत्याही व्यक्तीत गुणविशेष अशा रीतीने संघटित होतात की ज्यामध्ये कधी एखादा तर कधी अनेक गुणविशेष प्रभावी असतात. एका व्यक्तीत आढळणारा दुराग्रही चाणाक्षपणा दुसऱ्या व्यक्तीत आग्रही दृढनिश्चित निश्चय असू शकतो. रशियाच्या स्टॅलिनमध्ये दुराग्रही चाणाक्षपणा होता, तर इंग्लंडच्या चार चर्चिलमध्ये आग्रही दृढनिश्चय होता. युगांडाच्या इदी अमीनने आपल्या महत्त्वाकांक्षेपायी कोणतेही नीच कृत्य करण्याचे शिल्लक ठेवले नव्हते. एखादी परावलंबी व्यक्ती आनंदी किंवा खेळकर असते तर दुसरी परावलंबी व्यक्ती चिडखोर असू शकते. तेव्हा महत्त्वाचा मुद्दा हा की विशिष्ट गुणविशेष सर्व व्यक्तीमध्ये कमी अधिक प्रमाणात असतात व ते प्रत्येक व्यक्तीत विशिष्ट रीतीने संघटित झालेले असतात. गुणविशेषामध्ये मूलभूत किंवा वास्तविक यामधील फरकही विचारात घेतला पाहिजे. एखादा मनुष्य उद्धटपणे वागतो कारण तो अडचणीत सापडलेला असतो. दुसरा आक्रमक वृत्तीचा असतो कारण तो कशाला तरी किंवा कोणाला तरी घाबरत असतो. तेव्हा उद्धटपणा व आक्रमकता ह्या त्या त्या व्यक्तीचे खरे गुणविशेष आहेत असे म्हणता येणार नाही, कारण नेहमीच ते त्या गुणविशेषानुसार वागतील असे ठामपणे आपणास म्हणता येत नाही. दिसतं तसं नसतं. मुख ते रा राम बगल में छुरी, मुख में राम बगल में छुरी, सैतानाच्या तोंडी बायबल यासारखे म्हणी यांच्याच द्योतक द्योतक आहेत. खरे गुणविशेष विविध प्रसंगामध्ये सातत्याने आढळतात. तेव्हा व्यक्तिमत्वाचे मूलभूत गुणविशेष शोधून काढणे हेच मानसशास्त्रापुढील प्रमुख उद्दिष्ट आहे. इथे आपलं उत्तर संपत आहे. आता पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये.